आपल्या धरणगावकरांचे आराध्य दैवत, ग्रामदैवत व श्रद्धास्थान श्री बालाजी भगवानांच्या मंदिर जीर्णोद्धारासाठी आपण भरभरून प्रतिसाद दिला आहे. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे आपण सर्व स्तरातील भाविकांनी जवळपास 2 कोटी रुपये या कामासाठी दिलेत. साधारणतः 2 वर्षात मंदिराचे काम पूर्ण होऊन 5 फूट 3 इंचाची श्री बालाजी भगवानांची मूर्ती विराजमान होईल. आपली सर्वांची श्री बालाजी भगवानांप्रती असलेली श्रद्धा व भक्ती यामुळे आपल्या गावात सुख, समृद्धी, रचनात्मक व विधायक कामांसाठी एकोपा वाढीस लागेल अशी खात्री आहे. पुन्हा आवाहन. 100 वर्षापूर्वी आपल्या मंडळाचा रथ स्वर्गवासी झिपरू शिरसाट यांनी तयार केला आहे. रथाचे कोरीव काम, बांधणी, पाचवे चाक, रिव्हर्स गिअर हे सर्व उत्कृष्ट कलाकृतीचे द्योतक आहेत. त्याचा आम्हा समस्त धरणगावकरांना अभिमान आहे. कान्हदेशातील सर्व रथोत्सवात आपला रथ वैशिष्ट्यपूर्ण ठरला आहे. आता या रथाची दुरुस्ती काम करणं नितांत गरजेचे आहे. सारासार विचार करून गोपाल लोहार व मधुकर शिरसाट यांना हे काम अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर मजुरीने ठरवून दिले आहे. यात बरेच लाकूड बदलावे लागणार आहे. आवश्यक ते सागाचे लाकूड वापरणार आहोत. सागाचे चांगल्या प्रतीचे लाकूड जनता टिंबरचे मालक श्री दिनेश लोहार हे ना नफा ना तोटा उपलब्ध करून देणार आहेत. दुरुस्ती झाल्यावर रंगकाम, चाकांचे काम करणार आहोत. आपण रथ जनता टिंबरवर पोहोचवला असून तेथे काम सुरू झाले आहे. या सर्व कामासाठी किमान 15 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. मंदिर जीर्णोद्धाराचे काम सुरू असतानाच हा मोठा पण आवश्यक असा खर्च करावा लागणार आहे. आता रथाचे काम केले तर पुढील 50 ते 60 वर्ष तरी चिंता राहणार नाही. टाळता न येणारा हा खर्च आजच करावा लागणार आहे. समाजातील धनवान व दानशूर व्यक्तींनी या भव्य खर्चासाठी आपले योगदान द्यावे व आपल्या गावाची शान असलेल्या रथोत्सवाला सहकार्य करावे असे आवाहन श्री बालाजी वाहन व्यवस्थापक मंडळातर्फे करण्यात येत आहे. बोला श्री बालाजी भगवान की जय.
ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. శ్రీనివాస గోవింద, శ్రీ వెంకటేశ గోవింద, భక్తవత్సల గోవింద, భాగవత ప్రియ గోవింద.
గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద.
నిత్య నిర్మల గోవింద, నీలమేఘ శ్యామ గోవింద, పురాణ పురుష గోవింద.